हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लहान सहान गोष्टी. तर कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज बुधवार, बुधवारचा व्लॉग येत आहे तुम्हाला. तर आज सकाळची कामं वगैरे आवरली, देवपूजा वगैरे झाली, अंघोळी, कपडे, भांडे सगळे झाली. त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागली. स्वयंपाकामध्ये आज मी तुम्हाला फ्लावर वाटाण्याची भाजी शेअर करणार आहे, जी की माझ्या पद्धतीने मी बनवते. तर सुरुवातीला ना मी कांदा कांदा चिरून घेतलेला आहे, जिरे, मोहरी, कांदा टाकला आणि त्यात आहे ना हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट टाकली थोडीशी. त्यानंतर टोमॅटो टाकला आणि फ्लावर साईडलाच गरम पाण्यामध्ये मीठ टाकून थोडासा उकळून घेतला. कारण की कसं आहे ना, फ्लावर हा जो आहे ना हा नेहमी वापरायचा असला ना की मीठ टाकून थोडासा उकळून घ्यायचा, कारण त्यावर खूप फवारणी मारलेली असते. तर तो उकळून घेतला, शेजारी उकळायला ठेवला आणि तोपर्यंत इकडे फोडणीची तयारी. टोमॅटो टाकल्यानंतर मग त्याच्यामध्ये धना पावडर, मिरची पावडर आणि हळद पावडर एवढेच टाकले, बाकी काहीच टाकायचं नाही आहे. यामध्ये एक सिक्रेट गोष्ट टाकायची आहे आपल्याला, ज्याने ही भाजी ना एकदम चवदार होते. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, कारण मी नेहमी अशाच पद्धतीने करते आणि आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडते. आता हा अगोदर वाटाणा मी ॲड केला याच्यामध्ये, कारण की हा आपण फ्रीजमध्ये ठेवलेला असतो ना, तर तो लवकर शिजत नाही आणि फ्लावर उकळलेला असतो. तर त्यामुळे अगोदर काय करायचं, वाटाणा ॲड करून तो जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के शिजून घ्यायचा. म्हणजे कसं मग फ्लावर जास्त गाळा होत नाही, दोन्हीही वस्तू अगदी सेम प्रकारात शिजल्या जातात आणि खायलाही छान लागतात. नाहीतर मग एक वस्तू जास्त गाळा झालेली होते आणि एक वस्तू कच्ची राहते, तर मग ती भाजी बरोबर लागत नाही. आता इथे मी पाणी टाकून घेतलं आणि झाकण ठेवून ही चांगली शिजून घेणार आहे पाच ते दहा मिनटं. झाकण ठेवल्यानंतर काढल्यानंतर बघा पन्नास ते साठ टक्के हा शिजला आहे. त्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये फ्लावर ॲड करायचा आहे. फ्लावर ॲड केल्याच्यानंतर मग थोडे आणखी दोन तीन मिनटंही शिजू द्यायची आहे आपल्याला. आणि या या भाजीमध्ये ना एक सिक्रेट रेसिपी, सिक्रेट मसाला आपल्याला ॲड करायचा आहे आणि तो म्हणजे ना मॅगी मसाला. मॅगी मसाल्याने या भाजीची चव आहे ना दुप्पट होते आणि ही भाजी खावीशीच वाटते. तुम्ही नक्की ट्राय करा, ही एकदा तरी ही भाजी नक्की ट्राय करा. मॅगी मसाल्याने या भाजीची चव अगदी दुप्पट होते, खूप छान लागते. आता हा इथे मॅगी मसाला ॲड केला, यानंतर जास्त वेळ नाही शिजू द्यायची आणि वरतून कोथिंबीर टाकायची. बस झाली आपली फ्लावरची भाजी तयार.
अशा प्रकारे मी ही भाजी करते. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. <clears throat> त्यानंतर मग लगेचच चपात्या करून घेतल्या. चपात्या आज भाजी चपातीच करायची होती, कारण की सकाळी नाश्त्याला ना मी वांग्याची भाजी बनवलेली होती, त्यामुळे फक्त आता फ्लावर वाटाण्याची भाजी बनवायची होती आणि चपात्या बनवायच्या होत्या. त्यामुळे आणि आज ब्लाऊजचे कामं देखील होते, दुपारी तेही करायचे होते, त्यामुळे मग इथेच सगळी तयारी करून घेतली आहे. आज बरीचशी ब्लाऊजांचे स्टिचिंग, हात शिलाई वगैरे करायचे आहे, हुकं लावायचे आहेत, तर तेही तयार करायचे आहे. स्वयंपाक झाल्यानंतर जेवण करून घेतल्यानंतर मग मी तेवढ्या ब्लाऊजांना जेवढे मी तुम्हाला इथे दाखवते आता, तर तेवढ्या ब्लाऊजांना मी हुकं वगैरे, हात शिलाई, जे काही असेल त्याचं पेंडिंग काम ते सगळं मी करून घेतलं. त्यानंतर ही कांद्याची पात आलेली ती बघा किती कोवळी आणि लुसलुशीत दिसते. आणि मी ना अशी कुठलीही भाजी विकत घेतली की ती लगेचच निवडून आणि चिरून वगैरे साफ करून ठेवते. म्हणजे कसं आहे ना, आपल्याला आयत्या वेळेला ना घाई गडबड व्हायला नको. आणि भाजी ही लगेचच आपण निवडून वगैरे ठेवली तर ती भाजीही चांगली राहते वापरायला आणि आपल्याला त्रास देखील होत नाही. नाहीतर ऐन वेळेवर मग आपली खूप फजिती होते. त्यामुळे मी कुठलाही भाजीपाला असला ना की हा लगेचच नीटनेटका करून ठेवते. मग मेथीची भाजी असो, गवारच्या शेंगा असो, वालाच्या शेंगा असो, काहीही असो. खूप छान पात आलेली ती. दहाच्या दोन घेतल्या होत्या ह्या जुड्या मी, किती मोठ्या जुड्या होत्या बघा. आणि अशी चिरून आहे ना आपण फ्रीजमध्ये डब्यात जर ठेवली तीन दोन ते तीन दिवस तर आरामात आपण वापरू शकतो आहे. कारण की ऐन वेळेला आपल्याला चिरायला देखील कधी कधी वेळ नसतो, कारण आपल्या लेडीजला कामं भरपूर असतात घरामध्ये. त्यामुळे कुठल्याही गोष्टीची अशी पूर्वतयारी करून ठेवली की मग आपल्याला करायलाही सोपी असते, नाही का? मी तर अशीच करते. कोबी देखील मी असाच चिरून ठेवते. तर कशी वाटली तुम्हाला माझी ट्रिक मला सांगा. आणि हे बघा, हे ब्लाऊज सगळे रेडी करून ठेवले मी, याला हात शिलाई वगैरे करून ठेवल्या. आणि पुढे
हे ब्लाऊज आहे ना साडीमध्ये रेडीमेड आलेलं आहे, पण ह्याची साईज खूप कमी होती आणि हे खूप म्हणजे हे थर्टी टूचंच साईज होती आणि हे आपण थर्टी सिक्स बनवलेलं आहे. तर हे मी सगळं खोलून आणि रिपेअर केलं आहे. तर हे ब्लाऊज आहे ना टू सायडेड आहे, म्हणजे हा बॅक आहे पण आपण हा फ्रंटला पण घालू शकतो आणि हा फ्रंट आहे, आपल्या चॉईसवर हा बॅकला पण घालू शकतो.